नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण कविता ऐकणार आहोत. कविता, अहो शीर्षकच कवितेचं कविता. कविता म्हणजे काय हे माझ्या मनाला जे काय भासलं ते या कवितेत आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तर सादर आहे कविता. कविता म्हणजे हृदयातील तरल भाव शब्दालंकृत होणे. कविता म्हणजे हृदयातील तरल भाव शब्दालंकृत होणे. मनाच्या गाभाऱ्यात खोलवर रुजलेले विचार, मनाच्या गाभाऱ्यात खोलवर रुजलेले विचार शब्दांचे पंख लेवून कल्पनेच्या अनंत आकाशात विहार करताना जे रूप साकारतं ती म्हणजेच तर कविता. मनाच्या गाभाऱ्यात खोलवर रुजलेले विचार शब्दांचे पंख लेवून कल्पनेच्या अनंत आकाशात विहार करताना जे रूप साकारतं ती म्हणजेच तर कविता. या ब्रह्मांडात जे अलौकिक तत्व व्यापून राहिले आहे, या ब्रह्मांडात जे अलौकिक तत्व व्यापून राहिले आहे त्याच्याशी आपलं तादात्म्य पावणं, त्यातून प्रत्ययास येणारी अनुभूती म्हणजेच तर कविता. या ब्रह्मांडात जे अलौकिक तत्व व्यापून राहिले आहे त्याच्याशी आपलं तादात्म्य पावणं, त्यातून प्रत्ययास येणारी अनुभूती म्हणजेच तर कविता. यापासून वेगळी कुठे हो असते कविता? यापासून वेगळी कुठे हो असते कविता? धन्यवाद.